सभी ने मिलकर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna हमने और इस बहना के खाते में प्रति माह डेढ़ हजार रुपए भेजने की यह बहुत महत्वाकांक्षी योजना हमारी सरकार ने बनाई. विरोधियों ने बड़ी आलोचना की, कई कई नैरेटिव चलाए, लेकिन आज तक ये योजना अध्यक्ष महोदय जी ठीक ढंग से शुरू है, आगे भी शुरू रहेगी, क्योंकि इसका प्रावधान हमने बराबर से किया है. ये लोगों की सरकार है और लोगों के ही काम आने आएगी. Ladki bahin yojna शुरू करने से पहले हमने आरबीआई की सभी गाइडलाइंस, बजट एलोकेशन आदि नॉर्म्स को पूरा ध्यान रखकर सोच समझकर ही यह कदम उठाया था. लोगों के लार्जर इंटरेस्ट के लिए ऐसी योजनाएं बहुत जरूरी होती.
माझ्या अडीच वर्षाच्या काळामध्ये जे काम केलं ते आपण पाहिलंय. जीवाची पर्वा न करता पूर्ण राज्यभर फिरलो, लोकांच्या सर्वसामान्यांच्या मदतीला धावलो. आजही मला पण जे काय काम केलं त्याची आठवण लोकांनी ठेवली आहे, हे माझं भाग्य आहे. आणि सगळ्या पदांपेक्षा या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे मोठं पद मला मिळालं. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, कोणी किती अफवा पसरवल्या ladki bahin yojna बंद होईल, पण मी सांगतो ही कोणी किती अफवा पसरवल्या, खोट्या काय काय म्हणाले, काही प्रयत्न केले तरी सुद्धा ladki bahin yojna कधी बंद होणार नाही.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचा जो हप्ता आहे तो सुरू होत आहे. कारण बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांचा जो मेचा हप्ता होता तो त्यांना मिळाला. त्यानंतर जूनच्या हप्त्याची अतिशय आतुरतेने लाडक्या बहिणी त्यांच्या हप्त्यांची वाट बघत आहे. त्यासोबतच एक महत्त्वाची अपडेटसुद्धा समोर आलेली आहे, जी की मुंबई बँकेतर्फे आहे. ज्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ तर मिळतोच, परंतु ज्या मुंबई जिल्ह्यामध्ये राहत असतील त्या बहिणींना एक लाख रुपयाचं कर्ज आणि त्यांचा हप्तासुद्धा लवकरच देण्यात येणार आहे. एक लाख रुपयाचं कर्ज देण्याचे मुंबईचे जे बँकेचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांनीसुद्धा अशी माहिती दिलेली आहे की आम्ही लाडक्या बहिणींना एक लाख रुपये जे कर्ज आहे ते सहजरित्या उपलब्ध करून देऊ. त्यासाठी काही अटीसुद्धा सांगितल्या आहे. त्यासंबंधीचा व्हिडिओसुद्धा आपण आधी आणलेला होता. परंतु असे नाही की मुंबईमध्ये राहणाऱ्या बहिणींना हे कर्ज मिळणार. सुरुवात मुंबईपासून होत आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे जे पैसे आहेत ते तुम्हाला मिळणार आहे. आधी अजित पवार यांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना चाळीस ते पन्नास हजारांचं जे कर्ज आहे ते आम्ही देऊ, परंतु त्यानंतर मुंबई बँकेने असा निर्णय घेतला की फक्त चाळीस ते पन्नास हजारामध्ये लाडक्या बहिणींचं काही होणार नाही. त्यामुळे ही रक्कम वाढवून एक लाख रुपयेपर्यंत करण्यात आलेली आहे. ज्या बहिणींना त्यांचा रोजगार बनवायचा आहे किंवा त्यांनी जे त्यांचा आधी व्यवसाय स्थापन केलेला आहे तो त्यांना पुढे न्यायचा आहे, यासाठी त्यांना पैशांची गरज भासते. याच कारणाने आता एक लाख रुपयापर्यंतचे कर्ज आहे ते त्यांना मिळणार आहे. त्यासाठी काही ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्मसुद्धा सादर करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि ज्या बहिणींचे आधीच मुंबई बँकेमध्ये अकाउंट आहे त्यांना कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही, त्यांची जी प्रक्रिया आहे ती अधिक सोपी करण्यात आलेली आहे. आणि ज्या इतर बहिणी असतील म्हणजे ज्यांचे सेंट्रल बँक, स्टेट बँक किंवा इतर कुठल्याही बँकेमध्ये अकाउंट असेल त्यांची जी प्रक्रिया आहे ते वेगळ्या पद्धतीने होणार आहे. त्यासाठी त्यांना फॉर्मसुद्धा सादर करावा लागणार आहे. आपण याआधी एक व्हिडिओ बनवला, त्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया सांगितलेली आहे की कशा प्रकारे तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती पाठवली जाणार आहे आणि तुमच्याकडून तो हप्ता आहे तो कसा वसूल केला जाणार आहे. म्हणजे म्हणजे हे जे कर्ज असणार आहे हे बिनव्याजी असणार आहे, परंतु इतर बँके तुम्हाला बारा टक्क्याने कर्ज देतात, तर ही जी बँक असणार ती तुम्हाला नऊ टक्क्याने कर्ज देणार आहे.
तुम्ही तुमची ई के वाय सी करून तुमच्या खात्यावरती राहिलेले सर्व हप्ते आता सहजरित्याने मिळवू शकतात.
आणि हे जे नऊ टक्क्याचे जे व्याज होणार आहे ते आधी तुम्हाला भरावे लागणार आहे.
तुमचा जर काही प्रॉब्लेम असेल, तुमच्या खात्यावरती पैसे येत नसेल तर नक्कीच तुम्ही त्या पोर्टलला भेट द्यायची आहे आणि तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार या संबंधीचा निर्णयसुद्धा लवकरच होणार आहे.
त्यानंतर पुन्हा तुमच्या खात्यावरती जे तुम्ही व्याज भरलेलं आहे ते तुम्हाला परत मिळून जाणार आहे. म्हणजे शून्य टक्के व्याजाने तुमची जे खात्यावरती रक्कम आहे ती भेटणार आहे. हे जे कर्जाचं व्याज असणार आहे ते राज्य सरकार भरणार आहे.
कारण मागे आपण काही व्हिडिओ टाकलेले होते, त्यामध्ये गिरीश महाजन यांनी सुद्धा माहिती दिलेली होती की आम्ही जे पैसे आहे एकवीसशे रुपये हप्ता देण्यासाठी सज्ज आहोत, परंतु थोडा वेळ तुम्हाला लागेल.
त्यामुळे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. राहिला प्रश्न तुमचा हप्त्याचा, हप्त्याचा जो वितरणाचा निधी वितरणाचा जो कार्यक्रम आहे तो लवकरच पार पडणार आहे.
कारण आता निधी वितरणाला मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे.
आता जुलैमध्ये जी पुरवणी मागणी आहे ती करण्यात आलेली आहे.
लवकरच तुमच्या खात्यावरती जो प्रस्ताव आहे ते मांडण्यात येईल आणि जो तुमचा निधी आहे तो सुद्धा वाढवून तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येईल.
पुरवणी मागणीमध्ये तुमचा बारावा हप्तासुद्धा मिळणार आहे. आणि राहिला प्रश्न त्या बहिणींचा ज्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली नव्हती त्यांना काही आदेशसुद्धा देण्यात आलेला आहे.
यासाठी काही दिवसांचा वेळ सुद्धा लागू शकतो, परंतु तुमच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचा जो तुमचा हप्ता आहे तो कुठल्याही प्रकारे बंद होणार नाही.
आपल्या लाडक्या बहिणीचे जो पोर्टल आहे त्यावरती एक ई के वाय सीचं ऑप्शन सुरू करण्यात आलेलं आहे. ज्या बहिणींनी त्यांची ई के वाय सी केलेली नसेल त्यांनी त्या वेबसाईटवरती जाऊन ई के वाय सी करून घ्यायची आहे.
नियमित तो खात्यावरती तुमचा मिळणारच आहे. यासाठी प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती सुद्धा रक्कम मिळणार आहे.
म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आता येणार नाही आहे.
तुमच्या खात्यावरती गॅस सबसिडीसुद्धा मिळते.
डायरेक्ट तुमच्या खात्यावरती रक्कम पोहोचणार आहे.
ते गॅस सबसिडी जर तुम्हाला मिळाली नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता.
कारण बहुतेक लाडक्या बहिणींचा प्रश्न तोच होता की आमच्या खात्यावरती ह्या महिन्याचे पैसे आले परंतु मागच्या महिन्याचे पैसे अजूनपर्यंत जमा झाले नाही आहे. त्याच कारणाने ई के वाय सीचा ऑप्शन तिथे देण्यात आलेला आहे. आपण त्या प्रश्नांचे सुद्धा उत्तर देणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर आपण आणण्याचा प्रयत्न करत असतो.